ग्रामसेवकला फोन केला तर ती म्हणला आमचं तलाट्याचं काम आहे, आमचं काही काम नाही. तर मग तलाट्याला फोन केला तर ते ग- त- तलाठी म्हणला मी बाहेर आलेलो आहे, माझं काय आज येणं होत नाही. तर मी म्हणलं आता माझे लहान लहान बाळ, तर माझी बाळा तीन आहे दोन तीन दिवसाची, ती बाळ घेऊन पळली. एखाद्या वेळेस जर बाळाच्या अंगावर तीन बाळं होते, पडलं असतं भिताड तर काय करायचं होतं नेमकं. तर मग मी सरपंचाला पण बोलले, सरपंच म्हणला आम्ही काय करू शकतो नाहीत म्हणला, तुम्ही तुमच्या परीने बघा. काय गोळ्या औषध हे घ- कपडे लते हे ते समजा सरळ नुकसान झाली आमची.
गोळ्या, औषध, हे लत्ते, कपडे, भांडी, हे का तुमचं भांडे होते.
असं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे मोठं, तिचे गोळ्या औषधं होते, तर मग ते गोळ्या औषधं खाली सरे बुजली, मग ते काढता बी येईनात ना आम्हाला, असं झालं.
आपण
मागील दोन दिवसात जी अतिवृष्टी झाली, बऱ्याच ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे, शेती वाहून गेलेली आहे. त्या हनवटे कुटुंबांचं जवळजवळ अतिशय म्हणजे तीन भिंती आता आपण पाहतो, तीन कुटुंबाचं सगळं पडले पडझड झालेली आहे. त्यांचे खरं तर वाचले, हे जीवितहानी झाली नाही, हे नशीब चांगलं आहे. परंतु प्रशासकीय आपण पाहतोय की अशा ठिकाणी संवेदनाहीन लोक जर असतील त्यांना भेट देणं गरजेचं होतं, त्यांची पाहणी करून त्यांचे काही अडीअडचणी आहेत त्यांना मदत पण तातडीने देणं गरजेचं होतं. प्रशासनाने दिरंगाई केली याची नक्कीच मी आमचे आपल्या मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या उद्या कानावर घालणार आहे. तातडीने त्यांना काही मदत देता येईल यासाठी तहसीलदार साहेबांना पण बोलू आपण. आणि त्यांच्या जे म- छोट्या मुलीचं हार्टचे म्हणजे ऑपरेशन झालं आहे, हृदयाचं झालं आहे आणि तिच्या गोळ्या औषधही गेलेत, ते पण आपण उपलब्ध आपल्या आपल्या ह्याच्यातून त्यांना उपलब्ध करून देऊ उद्याच.
हृदयाचं ऑपरेशन झालेलं.
परंतु हे प्रशासकीय लोकांनी जे आता संवेदनहीन वागलं नाही पाहिजे. खरं तर आज वर्किंग डे असताना सगळे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा प्र- तहसील प्रशासनाच्या लोकांनी येऊन पंचनामा करून त्यांना मदत करणं तातडीची गरजेचं होते, ती केली नाही आहे. अतिशय खेदाची आणि दुःखाची बाब आहे. यासाठी नक्कीच आपण आता आमदार साहेबांच्या कानावर घालून या गोष्टीचं काहीतरी त्यांच्या मदतीसाठी प्रयत्न करूया.